भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, गायत्री माता की, गायत्री माता की जय श्रीराम. त्यांनी 10 मुद्द्याला 100 मुद्द्यामध्ये सांगितलं. हे आज पश्चिम विज्ञानाला हिंदूंचं विज्ञान स्वीकारावं लागतं, याचं यश आहे. त्या घरातल्या आई बापाला ती अवलाद वृद्धाश्रमामध्ये टाकणार नाही याची गॅरंटीही मी देतो. तुम्ही सुरू करा.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद तर देतोच, परंतु या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आदरणीय आणि ज्यांना धर्मयोद्धा म्हटलं जातं त्यांना आपण टीव्हीवर बघितलेलं आहे. बऱ्याचशा लोकांना हा चेहरा ओळखीचा आहे आणि विशेष म्हणजे त्यांची भाषाशैली, त्यांचं धर्मावर असलेलं गाढ पांडित्य आणि आपल्या बहारदार आवाजातून लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचणारे आदरणीय श्रद्धेय धर्मयोद्धा माननीय सुरेशजी चव्हाणके सरांना मी विनंती करेल की कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
भारत माता की. जरा आवाज नाशिककर ज्यांच्या भाग्यात या मंडपात येणं नाही त्यांच्या भाग्यात आणून दिला पाहिजे ना. भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, गायत्री माता की, गायत्री माता की, गोदावरी माता की, गुरु माऊली की, आज के आनंद की. परम पूजनीय अण्णासाहेब मोरेजी गुरु माऊली, या मंचावर उपस्थित आध्यात्मिक सामाजिक क्षेत्रातले मान्यवर व माझ्या समोर मंडपात बसणारे अति सौभाग्यशाली सगळ्या भक्तांना जय श्रीराम. मी आपल्याला अति भाग्यशाली यासाठी म्हणलो कारण तर जीवनात पहिला तर गुरु मिळणं हे मोठं भाग्य आहे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. जनार्दन स्वामी म्हणायचे, लहानपणापासून आम्ही ऐकायचो, त्यावेळी त्याचं महत्त्व समजत नव्हतं. परंतु आजकाल समाजामध्ये जी स्थिती आहे त्यात धर्म, अध्यात्म आणि थोतांड यातला अंतर लोकांना करता येत नाही आणि म्हणून फक्त चमचमाट ज्या ठिकाणी आहे त्यालाच धर्म मानून लोक, श्रद्धावान लोकही चुकीच्या मार्गाला जातात. परंतु मी मागच्या 20-21 वर्षात दिल्लीत राहतो, पण मी माऊलींचं काम काय चाललं त्याबद्दल व त्यापूर्वीही Maharashtra त होतो तेव्हाही ही माहिती घेत होतो. परंतु आज मी माझा हा दिवस अतिशय भाग्याचा समजतो का आज या Maharashtra दिनी मला प्रदर्शनी माऊली पाहायला जी भेटली, असं आध्यात्मिक चित्रण समाजासमोर देणारे गुरु नाही. लोक सांगतील समोसा खाऊन या, गुरुकृपा होईल. येता ना टीव्हीवर असे येता का नाही? अशा लोकांनी धर्म कमजोर होतो आणि जे धर्माचा खरा अर्थ सांगतात त्यांनी धर्म मजबूत होतो. ते इथं बसलेले आणि तिथे येण्याचं सौभाग्य मला मिळालं. मीही स्वतःला भाग्यशाली समजतो. मित्रांनो, हिंदू धर्म आणि अन्य धर्मांमध्ये फरक काय? तिकडं मानायचं असतं, म्हणजे तुम्हाला जे सांगितलं गेलं ते तुम्ही प्रश्न न विचारता मानायचं. इस्लाममध्ये म्हणता की धरती पृथ्वी चपाती सारखी आहे, मग तुम्ही प्रश्न नाही विचारायचा. बायबलमध्ये लिहिलेलं आहे का ही पृथ्वी चपाती सारखी आहे. अमेरिकेचा राष्ट्रपती चर्चमध्ये रविवारी जातो आणि म्हणतो की पृथ्वी चपातीसारखी आहे, आणि तिथून निघतो आणि नासाच्या हेडक्वार्टरला जातो, जिथून प्रक्षेपास्त्र प्रदर्शित करतो, जिथं मानलं जातं का धरती पृथ्वी गोल आहे. काही तारतम्य आहे का? नाही. पण आमच्याकडं लाखो वर्षापूर्वी लिहिलेल्या मंत्रांमध्ये, संतांनी लिहिलेल्या ओव्यांमध्ये, विभिन्न अध्यात्मामध्ये हे सगळं वर्णन केलेलं आहे. आपला धर्म अंधश्रद्धा नाही, संपूर्ण वैज्ञान आहे. मित्रांनो, आज मी या ठिकाणी गर्भसंस्काराची प्रदर्शनी पाहत होतो. नितीनजी आम्ही चर्चा करत होतो. मी गर्वाने असं म्हणू शकतो माऊलीजी की माझ्या दोन्ही मुलांचा गर्भसंस्काराचा कार्यक्रम मी त्यावेळी केलेला आहे ज्यावेळी ते आईच्या पोटात होते. मी ऐकलेलं होतं त्यावेळी मी बऱ्यापैकी श्रद्धेने केलेलं होतं, परंतु आज त्याचा पूर्ण वैज्ञानिक आधार पाहिल्यानंतर वाटलं का 25 वर्षापूर्वी आपण जे केलं ते बरोबर आहे. आणि मित्रांनो, आणि आता आधुनिक युगामध्ये हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे, ज्याला AI म्हणतात. काही लोक ChatGPT मोबाईलमध्ये टाकतात. मी दाखवलं करून तिथं एक कुठल्याही प्रदर्शनीच्या एका डिस्प्लेचा आम्ही फोटो काढला आणि ChatGPTला म्हटलं का हे खरं आहे का आणि कशा आधारावर वैज्ञानिक आहे सांग, 100 मुद्द्यामध्ये सांग. त्यांनी 10 मुद्द्याला 100 मुद्द्यामध्ये सांगितलं. हे आज पश्चिम विज्ञानाला हिंदूंचं विज्ञान स्वीकारावं लागतं, याचं यश आहे.
परंतु हे जिवंत ठेवणं एवढं अवघड होतं जे तुम्हाला आम्हाला सहज माहिती नाही. हे सगळ्या गोष्टी सांगणाऱ्यांना अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यामध्ये जेलमध्ये टाकायची व्यवस्था करणारे लोक या Maharashtra त झाले. त्यांनी म्हणलं का हे थोतांडे, कर्मकांडे, जादू टोना आहे, तोटका आहे. ऐकलं का नाही तुम्ही असं? असं अनेक लोक म्हणतात. परंतु आजची प्रदर्शनी असं म्हणणाऱ्या लोकांना पकडून आणा, त्यांना प्रदर्शनी दाखवा, तो बाहेर निघाल तर पूर्ण हिंदू झालेला असेल याचा माझा विश्वास आहे. आणि म्हणून हिंदू धर्माचं रक्षण एक वेगळा पार्ट आहे, परंतु हिंदू धर्माला जिवंत ठेवणं हा एक वेगळा पार्ट आहे. आणि हिंदू धर्म जिवंत हा पुस्तकातून, कोणताही धर्म हा फक्त पुस्तकातून जिवंत राहत नाही, त्याला धारण करणारा मनुष्य पाहिजे असतो आणि तो मनुष्य जिवंत ठेवण्याचं काम अशा गुरुमाऊलींनी केलेलं आहे. म्हणून हिंदू धर्मावर यांचे मोठे उपकार आहे. हा शब्द त्यांना कदाचित आवडणार नाही, परंतु यांचं कर्तव्य म्हणून ते पार पाडतात. आज आधुनिक जे शिक्षण दिलं जातं त्या शिक्षणातल्या पोरांना खायचं काय आणि करायचं काय आणि कधी हे सुद्धा माहीत नाहीये. त्यामुळं ते बाहेर ज्यावेळी निघतात त्यावेळी मल्टीनॅशनल कंपन्यांचे शिकार झालेले असतात. एक गुलाम समाज निर्माण झालेला आहे. अशा मुलांना गर्भातून संस्कार, मग ते लहानपणी त्यांना काय खाऊ घालायचं, आज अनेक लोकांना हे माहीतच नाहीये. मी आजच्या या पुण्य पावन पर्वावर एक घोषणा करतो गुरु माऊलीजींच्या समोर. माऊलीजी, आम्ही एक गुरुकुल सुरू करतोय आणि त्या गुरुकुलमध्ये जे क्लासरूम असणार आहे, वर्ग असणार आहे, ते ज्योतिष पद्धतीने त्या विद्यार्थ्याचा गण कुठला आहे, गज आहे, गाय आहे, सिंह आहे, या आधारावर त्यांचे वर्ग आम्ही बनवणार आहे. त्यांची जेवणाची जी कॅन्टीन असणार आहे त्यामध्ये कफ कोणाचं प्रवृत्ती आहे, पित्त कोणाची प्रवृत्ती आहे, वात कोणाची प्रवृत्ती आहे, तसं भोजन त्यांना देणार आहे. आणि या ज्योतिष आणि आयुर्वेद या दोघांचा उपयोग करून का करायचं? मालकाने विचारलं असं का करायचं? तर मी सांगितलं का ज्याच्या कुंडलीमध्ये, ज्याच्या शारीरिक प्रवृत्तीमध्ये, मनोदशामध्ये जो व्यक्ती भौतिकवादी आहे त्याला जर आपण डॉक्टर केलं तर तो सेवा नाही करणार, तो लोकांचे गळे कापणार. कापणार का नाही? मग आता हा लहान पोरगा उद्या गळा कापणारा डॉक्टर होईल का सेवा देणारा डॉक्टर होईल हे कसं माहीत होईल हो? याला उत्तर फक्त भारतीय विज्ञानात आहे. जगातल्या कोणत्याही धर्माकडे याचं विज्ञान आणि गणित नाहीये. याचा मला आणि तुम्हाला गर्व असला पाहिजे.
त्यामुळे हिंदू धर्माचं विज्ञान किती बारीक सारीक गोष्टी सांगितल्या. मंत्रोच्चारानं तुमच्या ब्रेनमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स तयार होतात. आजकाल आपण जो मोबाईल वापरतो हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्सवर चालतो, पण जगाला फक्त इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स पता आहे, माहिती आहे. अहो वेव्स तर अनेक प्रकारचे आहे. एखादा तपस्वी साधू संत ज्यावेळी तप करतो त्याच्या शरीराच्या जवळून गेलं तरी त्या वेव्ज आम्हाला इफेक्ट करतात. त्याचं तप जर जास्त असेल तर दूर ते हिमालयात बसलेला असेल तरी सुद्धा आपल्याला ते वेव्ज पोचतात. मला सांगा, माऊली तर दिंडोरीला राहता, शिष्य कुठं राज्यात देशात त्या दुसऱ्या टोकाला राहतात, मग कोणत्या वेव्जने कनेक्ट होतात? तुम्ही केलेली प्रार्थना पोचती कसे आणि त्याचा आशीर्वाद रूपी तुम्हाला फळ मिळतं कसं? त्या वेव्ज सुद्धा या विज्ञानाला जाणून घ्याव्या लागतील आणि एक दिवस ते हे विज्ञान, आधुनिक विज्ञान हे स्वीकार करावंच लागल. कारण माझा धर्म पूर्ण वैज्ञानिक आहे आणि हे विज्ञान जगासमोर घेऊन जाण्यासाठी Sudarshan चॅनल, म्हणजे आज खरं म्हणजे मी नेहमी कार्यक्रमात थोडा घाईघाई येतो आणि लगेच निघून जातो, पण आज देवानीच ठरवलेलं होतं माऊली. आज मी कराडला होतो, विशेष विमानाने ह्या कार्यक्रमासाठी आलो. वेळ मी आज मुद्दाम जास्त कुठं दिला नाही. आपण याल त्याच वेळी मी यावं असं सगळे म्हणत होते. मी म्हणलं नाही, माऊलींच्या आधी मी येईल आणि तुम्ही काय प्रदर्शनी लावली ती पण पाहिल. ती पाहिली आणि आता ती मी जगाला Sudarshanवरून दाखवील, आपल्या चॅनलवरून दाखवीन, घराघरात घेऊन जाईल. मी नितीनजीला म्हणलं का तुम्ही मला का उशिरा बोलवलं, मला आधी बोलवलं असतं तर मी 2 तास सगळी प्रदर्शनी पाहिली असती. नेहमी लक्षात घ्या, धर्म हा जाणून घ्यायचा आहे, आपल्याकडं माना सांगितल्या जात नाही. ज्यावेळी तुम्ही जाणून घ्याल त्यावेळी तुम्ही आपोआप मानाल. म्हणून अंधश्रद्धा हिंदू धर्मात नाही आणि ते काम आपल्या मार्फत या ठिकाणी होतं. शेतकऱ्यांसाठी मोठं काम होतंय, परिवारासाठी होतंय. आज हिंदुस्थानामध्ये डायव्होर्स किंवा ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो डायव्होर्सला, फारकत, आपल्याकडे फारकत म्हणतात, अजून काही ठिकाणी दुसरं काही म्हणत असतील, घटस्फोट म्हणत असतील. भारताच्या कुठल्याही भाषेमध्ये, कुठल्याही भाषेत, संस्कृतमध्ये तर नाहीच आहे, परंतु भारतीय कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही मला 200-300 वर्षापूर्वीच्या साहित्यामध्ये घटस्फोटाचा पर्यायवाची शब्द दाखवा, नाही आहे. कोणत्याही डिक्शनरीमध्ये डायव्होर्स, घटस्फोट तर आपण हे नंतर तयार केलं, घटस्फोट मला वाटतं 50-60 वर्षात आला असेल, फारकत हे 70-80 वर्षापासून ग्रामीण भागामध्ये बोलल्या जात असेल. मग कसं काय हो हिंदू परिवार संयुक्त राहायचे? कारण त्या परिवाराला कुणीतरी गुरु असायचा, कुठल्या तरी गादीशी ते जुडलेले असायचे, त्याचं आध्यात्मिक अधिष्ठान असायचं, घरामध्ये साधना असायची, घरामध्ये मंदिर असायचं. आज घरामधल्या टीव्ही मोठमोठ्या झाल्या आणि मंदिर छोटं छोटं होत चाललेलं आहे. हे दुर्भाग्य आहे हिंदू समाजाचं.
पण मग आता उपाय काय? तुम्ही एक टीव्ही चॅनलचा मालक आहे, तरीही तुम्हाला सांगतो, उपाय फक्त परिवार प्रबोधनात आहे. आणि त्यासाठी तुमच्या घरातला मोबाईल सगळ्या सदस्यांचा आणि तुमच्या घरातला टीव्ही कमीत कमी 1 तास रोज बंद ठेवा आणि काही येत नसेल तर आपल्या गुरुचं मनन चिंतन साधना करा. राजकीय मुद्दे चर्चेला आणू नका. समाजात काय चाललं सांगा. काश्मीरला गेल्यानंतर नाव विचारून त्यांना हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या हे सांगा पोरांना. मग त्यांना माहीत होईल का हा जो खोटा भाईचारा आपल्याला सांगितला जातो तो कसा चुकीचा आहे. आणि या सगळं करण्यासाठी फार काही चिंता करायची गरज नाही. एवढं धार्मिक अधिष्ठान जिथं आहे, मी पाहिलं ऑलरेडी परिवार प्रबोधनाचं जे कंटेंट आजचं, हे सगळं कंटेंट आपण आपल्या लोकांना घेऊन जाण्यासाठी मलाही द्या. मी हिंदीमधून परिवार प्रबोधनाचं कंटेंट आपली संस्था आणि Sudarshan मिळून आपण करोडो घरामध्ये घेऊन जाऊ याचं वचन मी आपल्याला देतो. ज्या घरामध्ये परिवार प्रबोधन होईल त्या घरातल्या आई बापाला ती अवलाद वृद्धाश्रमामध्ये टाकणार नाही याची गॅरंटीही मी देतो. तुम्ही सुरू करा. ज्या घरात परिवार प्रबोधन होईल, हिंदू समाजाला शत्रुबोध नाहीये, त्याचा शत्रू कोण हे त्याला माहीतच नाहीये. आणि जगातलं कोणतंही सैन्य शत्रू कोण आहे हे ओळखल्याशिवाय जिंकू शकत नाही. म्हणून मुलाबाळांना सांगा, धर्माचा शत्रू कोण, हिंदू धर्माचा कोण, तुझा कोण, माझा कोण. आणि मग तू काश्मीरात जाल, हजारो लोक होती आणि गोळ्या मारणारे तर 15-16 जणच होती. मग सगळ्यांनी मिळून जरी लढायचं ठरवलं असतं तरी ते मेले असते का? नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपल्यामध्ये शौर्य ही गरजेचं आहे. माऊली आपल्याला आध्यात्मिक अधिष्ठान देतं. आपल्याला याच्यावर भरोसा आहे ना? आपला मृत्यू ठरलेला आहे तेव्हाच होणार का नाही? मानता ना सगळे? त्यामुळे घाबरायची गरज आहे का? एक म्हण आहे हिंदीमध्ये, जो डर गया हो, बोलायचंय, जो डर गया हो. आणि ज्याच्याकडे एवढे मोठे गुरु आहे, आध्यात्मिक अनुष्ठान आहे, त्यांनी घाबरायची गरज आहे का? नाही. त्यामुळं आपल्या मुलाला कडवट धर्मयोद्धा बनवा हे यासाठी सांगून समारोप करतो का आज हे अधिष्ठान इतक्या वर्षापासून चालू आहे, पण स्वामी समर्थ परिवार पुढच्या 50 वर्षानंतर राहणार का? तो 500 नाही, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहावा अशी माझी इच्छा आहे.
आता टाळ्या वाजवल्या, आता खरं ऐका. पाकिस्तानातही गुरु होते का नाही हो? आज आहे का? बंगालमध्ये होते का नाही? काश्मीरमध्ये होते की नाही? मालेगावमध्ये पण हिंदू मंदिरं होती की नाही? भिवंडीमध्ये होती की नाही? कुठे गेली? आज मी एवढे सगळे आध्यात्मिक लोक आहे, 4 मुलं असणारे हात वर करा बरं जरा. 4 मुलं असणारे कोण कोण आहे ज्यांच्याकडे 4 मुलं आहे? फक्त 2 लोक आहे, फक्त 2 सगळ्या मंडपामध्ये. माऊली, हाच प्रश्न जर मी तिकडे विचारला असता तर आकडा 4 पासून नाही 14 पासून सुरू झाला असता. तुम्ही सगळे हसू राहिले, परंतु हा देश त्याच्याच हातात राहील ज्याच्याकडे संख्या आहे. तुमच्याकडे जर संख्या नसल तर तुमच्या हातात देश राहील का? धर्म राहील का? तुम्ही मुलंच जन्माला घालीत नाही. नाशिकमध्ये 2 हिंदू मिळून 1.6 म्हणजे 2 हिंदू सुद्धा जन्माला घालीत नाही. ग्रामीण आकडा जोडला तर Nashik शहरामध्ये फर्टिलिटी रेट म्हणजे ज्याला जन्मदर म्हणतात तो हिंदूंचा 1.3 आहे. म्हणजे 2 हिंदू मिळून एक पिढीमध्ये जर 1.3 म्हणजे 2 मुलं सुद्धा जन्माला घालीत नसतील तर पुढच्या 25 वर्षानंतर सत्संगाला कोण येणार? कुठून लोक राहणार? आणि तुम्हाला सत्संग करून देणार का? दिला जाणार का? हा स्पीकर लावून बोललं जाणार का? आज काश्मीर किंवा जिथं हिंदू अल्पसंख्याक आहे तिथं मंदिरातली घंटा वाजू दिली जात नाही. असं म्हणलं जातं का मंदिरात वाजणाऱ्या घंटेचा आवाज जर आमच्या मस्जिदीत आला तर अल्लाह किंवा इस्लाम बाटल. आम्ही असं काही म्हणतो का हो? नाही. पण येणारं भविष्य खूप खतरनाक आहे. आज या मंचावर येऊन जर इमानदारीत तुमच्या समोर मी हे चित्र नाही मांडलं तर मी गोड गोड बोलणारा माणूस नाही, मी सत्य सांगणार आहे. आणि पत्रकाराचं काम हे खरं सांगणं असलं पाहिजे. हिंदूंनो, जर तुम्ही मुलांची संख्या वाढवली नाही तर येत्या काळात परिवार संस्था राहणार नाही. आता तिथं त्या प्रदर्शनीत लिहिलेलं होतं, मामा मावशी काकू काका, मुलगाच जन्माला एक घातला, त्याला कुठून मावशी राहणार, तिला कुठून मामा राहणार, कुठून त्याचे नातेवाईक आणणार? म्हणजे आपल्या हिंदूंच्या मामा मावशा अशा 24 नात्यांची हत्या ही हिंदूंनी केलेली आहे. लक्षात घ्या, 24 नाते कुणी दुसऱ्यांनी येऊन मारलेले नाहीये, 24 नाते आपण मारून टाकलेले. आणि येत्या काळात जर एका मुलावर आलो तर आपण 43 नात्यांना मारून टाकू. असं होऊ द्यायचंय का? जरा जोरात होऊ द्यायचंय का? आणि म्हणून मुलं पाहिजे, स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. मी आज माऊलींच्या मंचावरून घोषणा करतो, जो कोणी हिंदू 2 पेक्षा जास्त मुलं जन्माला घालील त्याच्या मुलाची शिक्षणाची 100% खर्चाची जबाबदारी माझी.
तुम्ही संस्थेला संपर्क करा, मी त्यांना शिक्षण देईल, कारण त्याशिवाय वाचणार नाही. आम्हाला ऐकायला कोणी राहणार नाही, समोर हिंदूच नाही तर कोण ऐकणार आहे. त्यामुळं एक हे करा. दुसरं, आणि मी फक्त सांगत नाही माऊली, माझ्या मुलाचं वय 25 वर्ष झालंय, मी त्याला मुलगी शोधतोय. त्याच्या बायोडाटामध्ये आम्ही लिहिलेलं आहे का आम्हाला अशी मुलगी पाहिजे जी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देण्याची मनोदशा ठेवते. आणि दुसरं वाक्य आहे का जी 4 मुलांना जन्म देण्याची तयारी दाखवील ती मुलगी आम्ही सून म्हणून आमच्या घरात आणू. आता अनेक जण असं म्हणतील, अहो चॅनलचे मालक आहे, एअरलाईनचे मालक आहे, दिल्लीत असतात आणि काय तुम्ही पोरं जास्त करायला सांगतात. हेच आज हिंदू धर्माची सगळ्यात मोठी समस्या आहे, यापेक्षा मोठी कुठली समस्या नाही. हे मी तुम्हाला आज या मंचावरून सांगतो. माऊली पण माझ्याशी सहमत असतील. माऊली आमचं ऐकून हे किती देतील मला माहीत नाही, पण जर आपण घोषित केलं का एक मुलगा आम्हाला द्या, सांभाळा तुम्ही, त्याची काळजी आम्ही करतो, घराघरामध्ये लोक माऊलीच्या गुरुच्या नावाने मुलं जन्माला घालतील आणि ते निश्चित धर्म वाचवणारे असतील, अशी आशा व्यक्त करतो. मी कधी कुठं काही मागत नाही, नेहमी माझ्यासाठी मागितलं नाही, जे मागितलं ते या धर्मासाठी, आणि हे मिळाली आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.